नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की अशा कोणत्या गोष्टी आपल्याला स्वप्नामध्ये पाहिल्या तर उद्योग व्यवसायामध्ये किंवा व्यापारामध्ये नुकसान होण्याचे संकेत आहेत. तर मंडळी, स्वप्न हे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घडामोडींचे संकेत देत असतात. स्वप्नांचा अर्थ आपल्याला कळाला तर बऱ्याच गोष्टी आपल्याला टाळता येऊ शकतात. तर मंडळी, स्वप्नामध्ये आपल्याला ओझं लादलेल्या म्हणजे एखादा जनावर दिसला आणि त्याने जर आपल्याला धडक मारली तर आपल्या व्यापारात किंवा उद्योगात नुकसान होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये पतंग उडलेला दाखविला असेल किंवा काळी जमीन पाहिली असेल किंवा पैसा अडका ठेवण्याची पेटी अगर तिजोरी आपल्याला रिकामी दिसली तरीसुद्धा हे आपल्याला उद्योग व्यवसायात नुकसान होण्याचे संकेत आहेत. आपण कावळा बघितला किंवा कावळ्या उडताना पाहिला किंवा एखाद्या लंगड्या माणसाची आपण कुबडी जरी बघितली तरी मंडळी आपल्याला आपल्या उद्योगामध्ये किंवा व्यवसायामध्ये नुकसानीचे संकेत आहेत. नियमाच्या विरुद्ध आपण वागत आहोत किंवा नियमाच्या विरुद्ध दुसरा कोणी वागत आहे किंवा पाण्याने भरलेला घडा हा सांडलेला किंवा लवंडलेला पाहिला किंवा व्यापारी नोकराची क्षमा मागतो आहे किंवा माफी मागताना दिसला तर हे सुद्धा मंडळी उद्योग व्यापारामध्ये आपल्याला अपयश किंवा म्हणजे नुकसान होण्याचे संकेत आहेत. दिवाळखोराबर व्यक्तीबरोबर आपण भागीदारी केलेली पाहिली किंवा व्यापारी स्वतः वैद्य किंवा स्वतः डॉक्टर झालेला आहे असं त्याने बघितलं तर आपल्या व्यवसायामध्ये मोठा फटका बसेल असा संकेत असतो. त्यानंतर मंडळी, स्वप्नामध्ये आपल्याला चोर दिसले, डाकू दिसले, लुटारू दिसले तरीसुद्धा हे आपल्याला व्यवसायामध्ये नुकसानीचे संकेत देणारं स्वप्न आहे. व्यापारी सुख किंवा आनंद उपभोग घेत असेल किंवा व्यापाऱ्याने एखादा मोठा वाडा पाहिला आणि तर त्यालासुद्धा व्यापारात विघ्न येतील असे संकेत असतात. व्यापाऱ्याने तुरुंग पाहिला तर व्यापारीत हानी होईल किंवा लाहुरी पक्षी हा पाहिला तर व्यापारात हानी होईल. घोड्यांची शर्यत पाहिली तरी व्यवसायामध्ये नुकसान होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये पाऊस पाहिला किंवा इंद्रधनुष्य दिसले किंवा नदी पार केलेलं आपण पाहिलं तर हे सुद्धा नुकसान होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये जोडे विकलेले पाहिले किंवा एखाद्या तेलाच्या दुकानात बसलेले आहोत किंवा व्यापाऱ्याने फाटके मोजे घातलेले आहेत असे दिसणेसुद्धा आपल्या उद्योग व्यवसायामध्ये नुकसान होईल असे संकेत असतात. त्यानंतर व्यापाऱ्याने सिंहासनावर बसलेले पाहिले किंवा व्यापाऱ्याने तिकीट खरेदी केलेले पाहिले तरीसुद्धा आपल्याला हे स्वप्न अशुभ संकेत देणारं असतं. तर मंडळी, स्वप्नामध्ये आपण समजा बेडूक पाहिला म्हणजे एखाद्या उद्योग व्यावसायिकाने बेडूक पाहिला असेल किंवा तो ताडी प्यालेला असेल तरी हे सुद्धा व्यवसायामध्ये नुकसान होण्याचे संकेत आहे. स्वप्नामध्ये जागे राहिलेले पाहिले किंवा पिण्याचे पाणी पाहिले तरी व्यापारामध्ये किंवा उद्योगामध्ये नुकसान होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये कबूतर मेलेले दिसले किंवा स्वप्नामध्ये धार नसलेला सुरीचा प्रयोग केला करत आहोत अशा प्रकारचे स्वप्न किंवा साखरेचा व्यापार करत आहोत असं दिसलं किंवा मंदिरात प्रवेश केलेला पाहिला हे सुद्धा आपले हे सुद्धा संकेत आपल्याला व्यवसायामध्ये नुकसान होईल असे दिस असतात.
स्वप्नामध्ये काळी जमीन पाहिली असेल किंवा ढगांमध्ये वीज चमकते आहे असं पाहिलं असेल किंवा व्यापारी समाजात मिसळून काहीतरी भाषणं ऐकतो आहे, व्याख्यानं ऐकतो आहे असे दिसणे हे सुद्धा व्यवसायामध्ये आपल्याला नुकसान होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये गिऱ्हाईक जरी पाहिले असेल किंवा काही सामान चोरीस गेलेले आहे असं आपण बघितलं असेल किंवा एखादा आपण वनभोजन करत आहोत असं जरी दिसलं, हे सुद्धा आपल्या व्यवसायामध्ये नुकसान होण्याचे संकेत आहेत. तर मंडळी, उद्योग व्यवसायामध्ये नुकसान होण्याचे संकेत आपल्याला मिळत असतात आणि त्यापैकीच हे काही महत्त्वाचे संकेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.